Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी तुमच्यासोबत प्रतीक्षा गजभिये. स्वयंसिद्धा असोसिएशनचा अनोखा उपक्रम. स्वयंसिद्धा असोसिएशन दर्यापूर, शरद क्रीडा प्रतिष्ठान पुणे व स्पिरिट स्पोर्ट क्लब दर्यापूर व रत्नाबाई राठी हायस्कूल दर्यापूर येथे 2 दिवसीय महिलांसाठी मोफत आत्मसंरक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये 60पेक्षा जास्त महिला सहभागी झाल्या आणि त्यांनी आत्मसंरक्षणाचे धडे घेतले. या शिबिरामध्ये मुख्य प्रशिक्षक वजीर शहा सर यांनी सर्व महिलांना प्रशिक्षण व मार्गदर्शन दिले व त्यांना आत्मविश्वास वाढविला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सौ उर्मिला चौखंडे मॅडम व शाळेचे मुख्याध्यापक रेचे सर, शाळेचे पर्यवेक्षक विलास मुळे सर, शरद क्रीडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर पाटील सर, शिबिर व्यवस्थापक पाटील सर, तायकांडो असोसिएशन अध्यक्ष नजीर शहा सर, स्वयंसिद्धा असोसिएशन दर्यापूर संचालित सो शहाना परवीन मॅडम व सर्व प्रशिक्षक शेख जावेद सर, गायत्री अनासणे, धनश्री अनासाणे, देवेश्री अनासाणे, दुर्गेश सोनाळेकर, आशुतोष सोलंके, आचल सगणे, शेख अरबाज, प्रथमेश बोंडे, साहिल मनोहरे, शेख युसुफ, साहिल मलिये, अतुल नागपुरे, उमर फारूक, मतीन खान, शेख शहबाज, विशाखा मनोहरे, वैष्णवी चव्हाण, श्रावणी चव्हाण, साक्षी बोंडे, किशन कन्हैया, मनोज माहुरे हे सर्व उपस्थित होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा.
5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवर हात देऊ राहिली मावशी.
एक पंच फायर होते. 2, 3. आवाज करा पाहिजे. 1, 2, 3. क्लॅप करो इनके लिए.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.